तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यात पहिल्यांदा आपण सर्वांनी आपल्या प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करूया. बोला प्रभू श्री रामचंद्र की जय, मर्यादा पुरुषोत्तम श्री राम लल्ला की जय. हो मंडळी, कारण हे तसंच आहे. आता आपण थंबनेल टाकून आपल्याला समजलंच असेल की मी आता चाललोय श्री Ayodhya ला आणि प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी. तर आजचा जो आपला प्रवास असणार आहे ना तो इथून सोळाशे किलोमीटरचा प्रवास आहे. म्हणजे इथून आता आपण पहिला टप्पा आपला जो असणार आहे ते Pune ते आपण जाणार आहोत धुळ्याला, आणि धुळ्यानंतर मग आपण आपल्या ज्या एस टीच्या लालपरीने ना तो आपण संपूर्ण प्रवास करणार आहोत Ayodhya पर्यंत. आता समोर आपली पाहताय शिवाई Bus आहे, शि-, शिवशाही Bus आहे. तर आता वाजलेत अकरा वाजले जवळजवळ. या साईडला आपण लालपरी वगैरे बघताय, या आपण Nashik ला जाण्यासाठी तयार आहे. तर खरं तर प्रवास करायचा म्हणला तर थोडंसं आपल्याला आराम करणं गरजेचं आहे, त्यामुळे शिवशाहीने चाललोय. तो हा रस्ता भरपूर वेळेस दाखवलाय आपल्याला, तर त्यामुळे जे थोड थोडंफार दाखवता येईल ते दाखवल मी. आणि दुसरा प्रवास पण आपण Nashik ते Dhule करणार आहोत, तो पण दाखवणारच आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला धुळ्यापर्यंत ज्या काही गोष्टी होतील त्या मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर आतापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल जरूर करा, नोटिफिकेशनची बेल दाबली नसेल तर जरूर दाबा. आता चला पाच ते दहा मिनिटात गाडी आपली इथून निघेल आणि सुरुवात करूया आपल्या प्रवासाला. आणि पुन्हा एकदा बोला जय श्रीराम. तर चला आता जाऊयात बसमध्ये बसूयात. आपल्या बसची कंडिशन काय एवढी खास नाही आहे. आणि शिवशाही आपली निघण्यासाठी सज्ज आहे. तिकीट काढले आपण बघताय नेहमीप्रमाणे Nashik पर्यंत चारशे पंच्याहत्तर रुपये. आणि शिवशाही म्हणले गाडीच्या काचा ब्लर असणार, हे काय आपल्यासाठी नवीन नाही. रात्रीचे आता बारा वाजलेत, आपण पाहताय चाकणला पोचलोय आता आपण. आणि बसमधले सगळे प्रवासी झोपी गेलेले आहेत. आणि मला सुद्धा आपल्याला संपूर्ण प्रवासादरम्यान ज्या ज्या गोष्टी होतात ते दाखवायच्या आहेत, त्यामुळे आत्ता थोडंसं मला पण झोपणं गरजेचं आहे. तर रात्रीचा प्रवास आहे, त्यामुळं ज्या ज्या गोष्टी होणार त्या मी आपल्याला जिथं Bus थांबवला आता रेस्ट स्टॉपला तिथं दाखवतोच. आणि पुढं पण आपल्याला प्रवास करायचा आहे धुळ्यापर्यंत. आणि धुळ्यात पोहोचल्यावर पण आपण रूम कुठली घेणार आहे, कुठं थांबणार आहे, ह्या सर्व गोष्टी मी आपल्याला या व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. तर थोडंसं आता रेस्ट करूयात. तर आत्ता रात्रीचे दोन वाजलेत, आपण टोल नाका पाहताय समोर. आपण आत्ता आहोत संगमनेरपाशी, संगमनेरचा टोल नाका आहे ना. आपला आता गरमागरम चहा चालू आहे, झोप भारी लागली गाडीमध्ये, गाडी खरंच चांगली आली, एक नंबर झोप लागली. समोरून एक शिवनेरी येते, आपण इकडं आपल्याला दिसत नसेल या साईडला बघा. तर बघू आता दोन वाजलेत, Nashik पर्यंत कधी बो-, पोचतोय समजेलच आपल्याला, पोचल्यावर सांगतोच. तर चला.
चार वाजलेत बरोबर. समोर पाहताय आपली शिवशाही बस ने आपल्याला सोडलेलं आहे Nashik सी बी एस Bus stand ला. समोर इकडे लालपरी थांबली आहे आणि इथंच आपल्याला ज्या मालेगाव आणि धुळेकडे जाणाऱ्या विनावाहक बसेस इथं लागतात. तर बघू आता आपल्याला बस कधी भेटतीये. तर समोर एक लालपरी लागली, कुठली आहे बघावं लागेल. तर समोरची बस पाहताय आपण, समोरची बस आहे Nashik जळगाव मालेगाव Dhule पारोळा मार्गे. तर आपल्याला ह्या बसने सुद्धा जाता येईल, तर आपल्याला या बसने सुद्धा जाता येईल. आता बघू ही बस कधी निघणार आहे. बसमध्ये काही प्रवासी बसलेले आहेत तर काही नाही आहेत, तर मोकळी आहे बस. तर बघू या बसने जाता येईल तर मग याच बसने जाऊयात. एवढी काय थंडी नाही Nashik मध्ये आता, आता Nashik मध्ये थंडी भरपूर असते. तर चला जाऊन बसू आता आपल्या लालपरीमध्ये. तर Nashik Bus stand आपली गाडी निघली आहे आणि आता आपलं अंतर जे आहे ते आपण पाहताय जवळजवळ तीन तास लागतील आपल्याला, तीन तास चाळीस मिनिटं Nashik ते Dhule, एकशे अठ्ठावन्न किलोमीटर आहे. तर गाडी आपली निघली आता Nashik वरून आणि तिकीट पण काढलं आपण पाहताय दोनशे पस्तीस रुपयाचं तिकीट Nashik ते Dhule, एकशे अठ्ठावन्न किलोमीटर आहे. बघू आता टायमिंग किती लागतोय बघायला लागेल, कारण की आपण जसं गुगल मॅपवर बघितलं तीन ते साडेतीन तास लागतील, बघू चार तास पण लागू शकतात, डिपेंड आहे आता. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही म्हणत असाल की डायरेक्ट Dhule, Pune ते Dhule डायरेक्ट बसमध्ये गेला असता एस टीने, ते पण बरोबर आहे आणि पैसे पण कमी लागले असते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झोप होते, कारण की जर शिवशाहीमध्ये आलो ना ते तीन साडेतीन तास झोप एक नंबर झाली, ते महत्त्वाचं होतं मला, कारण की आज थोडं काम पण आहे धुळ्यामध्ये, जागं राहावं लागणार आहे, त्याच्यामुळे मी हा पर्याय निवडला. थोडे पैसे जास्त गेले पण थोडासा आरामात आलोय. तर आता कारण की उद्या माझी जी दुसरी बस असणार आहे ना, जी आपण Ayodhya ला चाललोय, ती पहाटे चार वाजता आहे, त्यामुळे हे सर्व ॲडजस्टमेंट करावं लागतात. तर शिवशाहीने पण आपला ब्रेक घेतला होता चहासाठी आणि आपल्या लालपरीने सुद्धा आता इथं Nashik मध्ये बाहेर निघल्या निघल्याच आपण चहासाठी इथं ब्रेक घेतला. छोटासाच पाच मिनिटाचा ब्रेक असणार आहे. आणि याच्यानंतर मला वाटतं की का एवढा अंधार आहे तर जास्त काही प्रवासी नसणारच, लालपरी जरी असली तरी. तर मालेगावमध्ये बहुतेक चढतील आता. मालेगाव इथून जवळजवळ ऐंशी ते नव्वद किलोमीटर आहे अजून.
तर आपली एस टी पाहताय आत्ता आपण पोहोचलोय धुळ्याला. पावणे आठ वाजलेत सकाळचे आणि सकाळचा माहोल बघा इकडं भरपूर साऱ्या लालपऱ्याच थांबलेल्या आहेत तिकडं. आणि आजचा जो प्रवास झाला ना इथपर्यंत, मला वाटलं मी मालेगाव वगैरे इकडून समोरून शिरपूर जोरात आली आहे. मला वाटलं मी मालेगावला मला जाग येईल नाही का, मालेगाव पण कव्हर करेल, पण असली खतरनाक झोप आली. बस आहे ना एक नंबर कम्फर्टेबल होती. बाहेरून दिसायला तुम्हाला जुनी दिसते पण आतमध्ये आहे ना एक नंबर कम्फर्टेबल आहे. तर हा का व्हिडिओ मी इथं संपवणार नाही. आपल्याला आज दिवसभर मी जे काय करणार आहे या व्हिडिओमध्ये आपल्याला शेअर करणार आहे. चला आता जाऊयात रूममध्ये. मी रूममध्ये चेक इन केला, दाखवतो रूम कशी आहे. तर या साईडला आहे ना Bus stand आहे, इकडं आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इकडं पुतळा आहे आणि इकडे जायचं आहे. धुळ्यात थंडी जाणवायला लागली आहे, बसमध्ये पण थंडी वाजत होती आणि इथं खाली उतरलो ना चालायला लागलोय, थंडी भरपूर वाजते, पण वातावरण धुळ्यातलं फ्रेश आहे एकदम. तर धुळ्यात खरं तर पाचवी ते सहावी वेळ आहे माझी येण्याची आणि ते आपल्या यूट्यूबच्या माध्यमातूनच यायला मिळाले. आता समोर आपल्याला इथं बोर्ड दिसतोय ना, हॉटेल टी एम रेजन्सी, इथेच मी दोन वेळा राहिलेलो आहे. आणि या साईडला समोर आहे ना आपल्याला खूप सारे खाण्याचे स्टॉल्स इथं संध्याकाळी लागतात, आता सध्या बंद आहेत. आता इकडून आपण स्टँडकडून इकडे येतो, एस टी स्टँडकडून. या समोरच आपण पाहतोय प्रकाश टेस्टी पोहे. तर इथे ना पोहे खूप छान मिळतात, तर पोहे घेऊयात खायला आपण. एक एक प्लेट देतो, एक प्लेट पोहे बघा एकदम गरमागरम सर्व केले, त्याच्यामध्ये शेव वगैरे सगळं टाकून दिलेले आहे. आणि हे प्रिपरेशन थोडंसं मला डिफरंट वाटतं, टेस्ट करून सांगतो. आणि पोह्यामध्ये तुम्हाला अजून एक गोष्ट दिसेल आबा, फ्राय केलेले बटाटे खूप टेस्टी लागतात ते इथं. तर मागच्या साईडला आपण ते मागं पोह्याचा स्टॉल बघताय, प्रकाश म्हणून आहे, खूप मस्त पोहे आहे. पोहे आताच खाल्ले, आता जाऊयात या साईडला रूम आहे तर जाऊ चला. तर सकाळचे नऊ वाजलेत आता आणि मी माझ्या रूममध्ये चेक इन केलं आहे. आपण समोर पाहताय हे आहे हॉटेल मयूर, इथं रेस्टॉरंट पण आहे यांचं आणि लॉजिंग पण आहे वरती या साईडला पाहताय.
तर याच्या याच्या आधी मी आहे ना ज्या याच्या आधी मी आहे ना ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो तिथं रेट खूप जास्त सांगत होते. मागच्या वेळेस पण मी रूम चांगली होती पण रेट नेगोशिएट करतच नव्हते आणि यावेळेस दोघं जण होतो आम्ही आणि दुसरा माझ्यासोबत कोण असणार आहे आपल्याला लवकरच समजेल याच व्हिडिओमध्ये. जाऊयात, मी आपल्याला पहिल्यांदा रूम दाखवतो. या साईडला यांचं रेस्टॉरंट आहे आणि वरती रूम्स आहेत. तर ही रूम आहे आपली एकशे चार नंबर रूम. पाहत आहे, डबल बेडिंग आहे, दोघांसाठी सफिशियंट आहे. पहिल्यांदा फॅन बंद करतो. ए सी वगैरे आहे, टी व्ही आहे, आतमध्ये वॉशरूम आहे, दोन जणांसाठी इनफ आहे. तर ह्या रूमची प्राईस आहे ना मला पडली तेराशे रुपये. जर एकटा असतो तर हजार रुपये लागले असती आणि दोघं आहेत म्हणून तेराशे रुपये. आणि तिकडं ज्या पहिल्या रूममध्ये मी गेलो होतो ना, तर म्हणजे पहिलं जी हॉटेल होतं एकोणीसशे रुपये सांगत होता ना अर्ली चेक इन. एवढं म्हणजे एकोणीसशे खूपच जास्त होऊन जातं ना. तेराशेमध्ये याच्यात आता दोघं जणं थांबलो आहे. तर आत्ता संध्याकाळचे वाजलेत साडेपाच. माझ्या पाठीमागे आपण हॉटेल पाहत आहे जय जलाराम फॅमिली रेस्टॉरंट म्हणून. आता इथं माझं काम होतं धुळ्यामध्ये, ते काम ते झालं आता व्यवस्थित. आता रूमवर आलो होतो. आता जस्ट रूमचं जे हॉटेल आहे ना तिथं पण जेवण भेटतं, पण ते आता बंद आहे. तर या मागच्या हॉटेलमध्ये आता एकदा जेवण केलं होतं, तर जेवण चांगलं आहे, तर तिथं जेवण करून घेऊया. चला आतमध्ये. तर आपली थाळी आलेली आहे, आपण पाहताय. थाळी मागवली इथं मी आणि थाळी म्हणजे आपल्याला गुलाबजाम आहे आणि सलाडमध्ये आपल्याला इथं कांदा आणि लिंबू, त्यानंतर ही एक आपल्या घेवड्याची भाजी आहे, त्यानंतर डाळ आणि ही वाटाण्याची भाजी, त्यासोबत तीन चपात्या, आपला जे राईस, पापड आणि ताक. आता टेस्ट करून सांगतो मी आपल्याला कसं आहे. भाजी गरमागरम आहे आणि टेस्ट पण भारी आहे. ही पण भाजी भारीच आहे आणि ताक बघा एकदम फुल दिलं आहे, मस्त आहे ताक.
तर मंडळी आपण हॉटेलमध्ये जेवण केलं होतं, थाळी घेतली होती, एकशे नव्वदची होती. थाळी चांगली होती, एकदम जबरदस्त होती. तर थाळी खाल्ल्यानंतर मी आलो, आरामच केला थोडासा, पण झोपलो नाही. आत्ता थोडी झोप येते, आता झोपून घेतो, कारण की दोन वाजता उठायचं, दोन वाजता उठून आवरायचं आहे आणि मग Bus stand वर जायचं. आपलं इथून Bus stand जे हे हॉटेल आहे ना, इथून एक किलोमीटर आहे. तर रात्रीचे जवळजवळ तीन वाजता मला जावं लागेल, सा म्हणजे दहा पंधरा मिनटात तर पोचेल तिथंच. आणि हा व्हिडिओ पण मी तिथंच संपवला. आणि त्याच्यानंतर मग आपला नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे Dhule ते झाशी, आणि मग तिसरा जो व्हिडिओ असणार आहे तो झाशी ते असणार आहे Ayodhya. तर सगळे व्हिडिओ मंडळी आपल्याला आवडले तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग आता झोपूयात आणि उठू सकाळी.
पहाटेचे तीन वाजलेत. मी आत्ता आहे धुळ्यातील एका रस्त्यावर, म्हणजे Bus stand कडे चाललो आहे. आत्ताच चेकआउट केलं. रात्री दोन तीन तास झोप लागली, त्यामुळे आता थोडंसं फ्रेश वाटतंय. आपण पहा रस्त्यावर कोणीच नाही आहे, एकटाच चालतोय. एक दोन आता रिक्षा गेल्या. तर मंडळी आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून जरूर कळवा. आता चला जाऊयात एस टी स्टँडला. तर आता आलो एस टी स्टँडला आणि एस टी स्टँडमध्ये मोजकीच लोकं दिसतात आहे मला. का पहिल्या गाडीची वाट बघत असावीत आणि बाकीच्या आपल्या मुक्कामाच्या एस ट्या सगळ्या थांबलेल्या आहेत या साईडला. तर हा आपला व्हिडिओ होता वाकडेवाडी Pune ते धुळेपर्यंतचा. आपण प्रवास केला बसने. पहिल्यांदा आपण प्रवास केला शिवशाहीने, त्याच्यानंतर आपण बस प्रवास केला आपल्या लालपरीने आणि मग तो कालचा दिवस आपण थांबलो. स्टे कुठे गेला, काय काय खाल्लं, काय काय केलं, हे सगळं मी आपल्याला या व्हिडिओमध्ये शेअर केलं. तर आत्ता आलो मी आपलं Dhule station, Dhule S T स्टँडला आणि इथून आपल्या नवीन प्रवासाला आता परत सुरू होणार आहे. म्हणजे Ayodhya चा जो मी जे सांगितलेलं आहे पूर्ण जो आपला राऊंड होणार आहे तो इथून आता खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे. तर आतापर्यंत आपण हा व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.